नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश कांकरिया, अध्यक्ष मराठवाडा मित्रमंडळ आणि मानकन्या नेत्रपेढी, Ahmednagar. मित्रांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस हा शहात्तरावा हैद्राबाद मुक्ती संग्रामाचा दिवस आपण नुकताच साजरा केला. हैद्राबाद मुक्ती संग्राम म्हणजे काय? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण हैदराबाद संस्थान जे निजामांचं होतं ते भारतामध्ये विलीन झालं नाही. मग तिथे आपल्या लोकांवरती अनगिनत त्यांचे अत्याचार होत होते. मग त्यामध्ये सरसेनापती स्वामी रामानंद तीर्थ यांनी लोकांना बरोबर घेऊन एक लोकचळवळ उभी केली आणि त्याला भारत सरकारने पाठिंबा दिला. सरदार वल्लभभाई पटेलांनी सैन्य हैदराबाद संस्थानामध्ये घुसवलं आणि त्यांचा पाडाव केला. तो सतरे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ह्या म्हणजे हैदराबाद संस्थांचा जो पाडाव झाला तेव्हा आजचा जो भारत दिसतोय तो खरा झाला आणि म्हणूनच हा दिवस फार मोठा आनंदात सगळीकडे साजरा केला जातो. आम्ही इथे Ahmednagar इथे मराठवाड्यातील जे कोणी कुटुंबीय आहोत, मूळ मराठवाड्यातील, पण आपल्या व्यवसायानिमित्त आणि उद्योगधंद्यानिमित्त आपण Ahmednagar जिल्हा किंवा शहरामध्ये स्थिर झालेलो आहोत. तर हाच दिवस साजरा करताना आपण मराठवाड्यातील अशा एका व्यक्तीचा गौरव करतो की ज्याने मराठवाड्यामध्ये जन्म घेतला पण आपल्या कार्यकर्तृत्वाने अख्ख्या भारतभर त्याने आपलं नाव लौकिक हे केलेलं आहे. तर आतापर्यंत विशेष करून मकरंद अनासपुरे हे सिने अभिनेते, चंद्रकांत कुलकर्णी सिने दिग्दर्शक, त्याचप्रमाणे डॉक्टर रमण गंगाखेडकर हे आपण म्हणतो विषाणूशास्त्रज्ञ आणि चंद्र डख जे आहेत ते हवामान तज्ज्ञ आहेत. अशा विविध विषयातले तज्ज्ञ लोकांना आपण आतापर्यंत मानांकित केलं. तर ह्यावर्षी एक अभूतपूर्व संधी आपल्याला लाभून आलेली आहे. ह्या वर्षी लातूर मतदारसंघामधनं डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे हे नेत्रतज्ञ, भारतातले पहिले नेत्रतज्ञ आहेत जे लोकसभेवरती आपल्या म्हणतो ना इलेक्शन लढून ते खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. हा आम्हाला सगळ्यांना आणखीन आनंदाचा विषय का की ते साई सूर्य नेत्रसेवाचे पहिले फेलो आहेत. म्हणजे इथून त्यांनी ते उच्च प्रतीचं जे ज्ञान आहे लेझर किरणांचं वगैरे ते त्यांनी आत्मसात केलं आणि लातूरला त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली. म्हणून हा वेगळा आनंद सगळ्यांना मिळतो आहे. तर त्यांना विशेष करून सत्कारित करण्यासाठी आपण बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता I M A hall जो नगर कल्याण रोडवरती आहे तिथे आपण त्यांचा वि हा जो विशेष सन्मान आहे स्वामी रामानुज तीर्थ यांच्या पुरस्काराच्या नावाने हा आपण पद्मश्री श्री पोपटरावजी पवार यांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत. तर हा सन्मान तर आहेच आहे, पण ह्याचबरोबर नुकतंच नेत्रदान पंधरवडा झाला त्यानिमित्ताचं आपण औचित्य साधून अशा नेत्रदात्यांच्या कुटुंबियांचं, ज्यांच्या कुटुंबातील माणसाने मरणोत्तर नेत्रदान केलं, अशा कुटुंबियांचाही आपण एक गौरव करतो. कारण हे अतिशय गौरवाची बात आहे की त्यांनी मरणोत्तर नेत्रदान केल्यामुळे एका माणसाच्या नेत्रदानामुळे दोन आणि चार लोकांनाही दृष्टी ही जग परत पाहायला मिळू शकतं आणि हे अतिशय पुण्याचं कार्य आहे. तर आपण त्यांचाही सन्मान करतो. तरी ह्या कार्याला आपण आपली उपस्थिती देऊन शुभेच्छा द्याव्या अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.